समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेच्या माण मतदारसंघ अध्यक्षपदी पुकलेवाडी म्हसवड येथील युवा नेते उद्योजक अप्पासाहेब पुकले यांची निवड करण्यात आली आहे. ते सध्या राष्ट्रीय समाज पक्षाचे खटाव माण मतदारसंघ अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदी निवड करून आमदार जयकुमार गोरे आणि रासप अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांनी महायुतीच्या माध्यमातून त्यांचा चांगला सन्मान केल्याची चर्चा मतदारसंघात आहे. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी वडूज तहसीलदार कार्यालयास भेट देऊन कामकाजाचा आढावा घेतला. तहसीलदार बाई माने यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी कपिल जगताप उपस्थित होते. शासकीय बैठकीनंतर त्यांचा वडूज शहर भारतीय जनता पार्टी, खटाव तालुका राष्ट्रीय समाज पक्ष, येरळा परिवार वडूज आणि मित्रमंडळांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रासपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर आणि जिल्हा संपर्क प्रमुख दादासाहेब दोरगे, माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुधे, कार्यकारी नगराध्यक्ष रवींद्र शेठ काळे, भाजपचे शहराध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक सचिन माळी, अनिल माळी, श्रीकांत बनसोडे, मजूर फेडरेशनचे संचालक राजेंद्र चव्हाण, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, निलेश करपे, निवेदक चंद्रकांत कोकाटे, सिद्धनाथ गोडसे, बाबूशेठ पवार, मोहन पवार, नायब तहसीलदार महेश गायकवाड आदी उपस्थित होते. दरम्यान खटाव पंचायत समितीच्या एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयास भेट देऊन श्री पुकले यांनी योजनेच्या आतापर्यंत झालेल्या कामकाजाचा आढावा घेतला. तसेच आगामी काळात प्रशासनानं गतीनं काम करून दुष्काळी भागातील जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यासंदर्भात सूचना आणि मार्गदर्शन केले. प्रकल्प अधिकारी Shrimati S S Khabade, Shrimati V A Omase madam यांनी स्वागत केले. यावेळी संरक्षण अधिकारी रमेश जाधव, पर्यवेक्षिका शेडगे, तुकाराम खाडे आदी उपस्थित होते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत खटाव तालुक्यात पहिली सभा संपन्न झाली. या सभेत उपस्थित असणाऱ्या मानच्या तहसील खटावच्या तहसीलदार मॅडम माने, त्याचबरोबर खटावचे बी डी ओ साहेब पाटील, वडूजचे शिवसाहेब जगताप साहेब, त्याचबरोबर बालविकास प्रकल्प अधिकारी खाबडे मॅडम, बालविकास प्रकल्प अधिकारी ओमाशे आणि संरक्षण अधिकारी जाधव या सर्व सदस्याच्या उपस्थितीत मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये आजपर्यंत एकूण अर्ज आलेले अठ्ठेचाळीस हजार नऊशे बावन्न या नावाची पात्र लाभार्थ्यांची यादी विधानसभा मतदारसंघात समितीत पात्र झालेली आहे. त्यानुसार अंतिम पात्र आलेले एकूण सत्तेचाळीस हजार सातशे सहासष्ट हा एकूण आकडा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र आहेत, तरीसुद्धा आपणाला एवढ्या ह्याच्यावर न थांबता येणाऱ्या काळामध्ये सर्व घटकातील, सर्व समाजातील, तळागाळातील गरजू महिलांना, तळागाळातील महिलांना हा लाभ आपल्याला पण पोचवायचा आहे. या योजनेपासून कुणीही वंचित राहता कामा नये. सर्वांना या योजनेचा लाभ आपल्याला द्यायचा आहे. तो आपली सर्वांची जबाबदारी राहील. या समिती किंवा मिटिंगच्या आयोजित प्रथम मी वास्तविक पाहता या सर्व कमिट्या हा स्थानिक आमदार लोकप्रतिनिधीचे अध्यक्ष असतात. जेवढ्या कमिट्या आहेत त्या स्वतः स्थानिक लोकप्रतिनिधी त्या कमिटीचे अध्यक्ष असतात. परंतु माननीय जयकुमार गोरे भाऊ या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदावर काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी या सर्व प्रथम आमदार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांचं मी आभार व त्यांना असं शुभेच्छा देतो की त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. त्याचबरोबर नियुक्तीपत्र देताना या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब, तसेच या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबाई शिंदे साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे नेते माननीय माजी मंत्री कॅबिनेट माननीय महादेवरावजी जानकर साहेब या सर्वांच्या संमतीनं या महायुतीच्या माध्यमातून मला काम करण्यास संधी दिली. त्याबद्दल सर्व महायुतीच्या पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष व सर्वचे मी असं आभार व्यक्त करून या सर्वांना मी असं सूचित करतो की आपल्याला इथून पुढं कुणीही वंचित न राहता ज्या काय तांत्रिक अडचणी अडीअडचणी येत्या त्या सर्व आपल्याला खाली आदेश देऊन आपण सोडवून जास्तीत जास्त लाभार्थी कसे आपल्या भागातून तालुक्यातून जातील त्याचा आपण विचार करू आणि कायम आपल्याला एक नंबर कसं राहता येईल, जिल्ह्याच्या लेवलला आपला पर्सेंटेज कसा वाढता वाढवता येईल, त्या सर्वांच्या टीमला आपण सोबत घेऊन काम करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार, मी आप्पासाहेब विठोबा पुकळे, राहणार म्हसवड. मी आपल्या येरळा यूट्यूब चॅनलमार्फत सांगू इच्छितो की परवा नुकतीच माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत माण खटाव विधानसभा मतदारसंघातील अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी या महायुतीच्या माध्यमातून जी माझी निवड झाली, यापूर्वी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्षपद अजूनही माझ्याकडे कायम आहे. त्याचबरोबर या महायुतीच्या माध्यमातून या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माननीय जयकुमार गोरे भाऊ यांनी या महायुतीच्या माध्यमातून मला जे काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथम माननीय जयकुमार गोरेभाऊ व तसेच आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर, माजी कॅबिनेट मंत्री, यांनी सुद्धा मला आजपर्यंत पक्षात विविध पदावर काम करण्यास संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचंही खूप खूप असं आभार व धन्यवाद व्यक्त करतो. या माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री या योजनेसंदर्भातील जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी ज्या मा ज्यावर जबाबदारी टाकल्या त्या जबाबदारी मी यशस्वीपणे पार करीन आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ पोचवून देणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपासून या माण खटाव तालु दोन्ही तालुक्यातील कुणीही लाभार्थी वंचित राहणार नाही आणि मला काम करण्यास संधी दिली त्याबद्दल या सर्व महायुतीतील पदाधिकारी व सर्व नेते मंडळींचं मी मनापासून खूप खूप असे त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मला या पदावर काम करण्यास संधी दिली.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.